राज्यामध्ये हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ज्यांची ओळख आहे, असे जिल्ह्यामध्ये मोठमोठे हिंदू जनाक्रोश मोर्चे काढणारे राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग हे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून आपलं नशीब आजमावत आहेत. या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बेग यांचे काय आहे व्हिजन आणि कुठले आहेत मुद्दे, हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे आमचे प्रतिनिधी गोविंद फुनगे यांनी.
राज्यामध्ये हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ज्यांची एक आगळीवेगळी ओळख आहे, असे राष्ट्रीय श्रीराम संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सागर बेग हे सध्या निवडणूक रिंगणात आपलं एक अपक्ष म्हणून नशीब आजमावत आहेत. आपण या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणामध्ये आहे. एकंदरीत सध्या मतदारांच्या भेटीगाठी तुमच्या सुरू आहे, कसं वातावरण एकदम मतदारसंघामध्ये आहे?
मतदार पूर्णपणे जे आत्ता शिवसेनेने जो उमेदवार दिला आणि महायुती म्हणून अजून एक कानाडे साहेब म्हणून उमेदवार दिला, या दोन्ही उमेदवारमध्ये वर पूर्ण समाज नाराज आहे. यांनी यांच्या कार्यकाळामध्ये जिथं जिथं लव जिहाद आला असन, जिथं धर्मांतर झाला असन, गौरक्षकांवर हल्ले झाले असन, यांनी कधीही त्यांच्याविषयी एकदाही त्यांचं मत मांडलं नाही किंवा निषेधसुद्धा केला नाही. आणि ह्या आमच्या श्रीरामपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कत्तलखाने सुरू आहेत, असे प्रश्न सुद्धा ते कधी बोलत नाही, कारण त्यांना माहिती आहे का 20% मुसलमान नाराज होईल, पण त्यांना 80% हिंदूंचं काही घेणं देणं नाहीये. म्हणून समाजामध्ये यांना हिंदुत्ववादी संघटना कोणतीही यांच्या पाठीमागं नाहीये.
आता एक हिंदुत्ववादी संघटना म्हणून आपला एक चेहरा आहे. आपण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील मोठमोठी आंदोलनं केली आहे. आता याचा सर्व निवडणुकीमध्ये तुम्हाला पाठिंबा मिळेल का, असं वाटतंय का?
हो, पाठिंबा मिळतोय. अपक्ष उमेदवाराला मी जिथं जिथं बैठकी सभेला जातोय, लोक माझा चांगल्या प्रकारे स्वागत करताय. आणि पहिल्यांदा असं होत असेल इतिहासात का एका अपक्ष उमेदवारासाठी अनेक लोक स्वतःचा पक्ष न बघता सर्व पक्ष मिळून माझ्या बैठकी लावताय आणि सर्व मला आश्वासन देत आहे का आम्ही हिंदू म्हणून तुम्हाला मतदान करणार आहे.
हा, वेगवेगळ्या पक्षाचे देखील उमेदवार आहेत, आता तुम्ही अपक्ष आहे आणि एक एक व्हिजन काय असेल आपल्यासमोर की कुठले जे मुद्दे आहेत की ते मुद्दे घेऊन आपण मतदारांसमोर जात आहात?
आता पहिले तर आपल्याला मुद्दा असा आहे का आपल्या ज्या 32 गाव आपले हे आहेत, या 32 गावाकडे कुठलाही नेता कधीही निवडून आल्यानंतर बघत सुद्धा नाही. जसं आम्ही आता प्रचाराला सगळीकडे फिरतोय, लोकांची खूप नाराजगी आहे. आतापर्यंत प्रचाराला सुद्धा कुठला नेता तिथं पोहोचला नाही, कारण त्यांना माहिती आहे तिथं समाज नाराज आहे. जर आपण त्या सगळ्या रस्त्यांची परिस्थिती बघितली आणि आता मी जिथे इथं बैठक घेतोय, अनेक जागृत देवस्थानांची मी त्या ठिकाणी बैठकी घेतल्या, कुठल्याही मंदिरांना रस्ते नाही, शेतकऱ्यांना रस्ते नाही, अनेक असे प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न असन, लाईटीचा प्रश्न असन, अनेक प्रश्नांवर आम्ही आमच्या पॉम्पलेटमध्ये सगळं दिलेलं आहे. तसं आम्ही निवडून आल्यानंतर पहिले आपला शेतकरीला कसं मोठा करता येईल आणि आपला हिंदू धर्म कसं वाचवता येईल याच्यावर आम्ही काम करणार आहे.
हिंदू धर्मासाठी काम करणार आहात?
100%. त्या मुद्द्यावर तर आम्ही निवडणूक लढतोय. विकास तर कुणी असो, मला काय माझ्या खिशातून पैसे घालून रस्त्याचे काम करायचे नाहीये. याच्यासाठी आपण तुम्ही आम्ही जो भरलेला टॅक्स आहे तोच निधी भेटणार आहे आणि त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. पण ह्या लोकांकडे निधी येऊन पडलेला आहे असं मी ऐकलंय, तरी सुद्धा हे कामं करत नाही. का करत नाही आता माहित नाही.
विजयाची खात्री आता कशी वाटते?
विजयाची खात्री जसा हिंदूचा प्रतिसाद आहे, जरी निवडून नाही आलो पण माझा हिंदू, माझ्या ज्या मी बैठकी घेतोय आणि माझा जो संपर्क ज्या लोकांशी होतोय आणि माझ्या बैठकी जास्तीत जास्त मंदिरामध्ये होत आहेत, एवढं मी निवडणूकमध्ये जर उभा नसतो तर माझं एवढं मंदिरात जाणं झालं नसतं. त्या निमित्ताने माझे दर्शन होत आहे आणि माझा हिंदू सर्वकडे संघटित होतोय.
विकास कामांबरोबरच हिंदूंचा वाढता पाठिंबा आहे आणि हिंदूंसाठी विशेष काम करायचं आहे, त्यामुळे या निवडणुकीत आपला विजय होईल असं सागर बेग यांनी म्हटलं आहे. कॅमेरामन ऋषी राऊतसह गोविंद फुनगे, S9 media, Shrirampur.